Solapur जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील पस्तीस गावे आणि बारामतीमधील बेचाळीस गावे ही कायमची दुष्काळी परिस्थितीची आहेत. या गावांना पाणी द्यायचे नाही असं ठरवले असेल तर या गावांचा पाण्याचा प्रश्न सोडवला जाऊ शकत नाही, कारण या सरकारमध्ये बसलेल्या लोकांनीच पाणी द्यायचे नाही असे ठरवले आहे. त्यामुळे दुष्काळी भागाला पाणी कसे मिळणार असा सवाल prakash ambedkar यांनी मंगळवेढा येथील सभेमध्ये उपस्थित केला.
तिथला निसर्गाचा फार बदल झाला नाही, म्हणून आपल्याला आंध्रा असेल, भुसावळच्या वरचा Maharashtra असेल, तिथे दुष्काळाची परिस्थिती आपल्याला दिसत नाही, तर काही तालुक्याचीच दुष्काळाची परिस्थिती दिसते. ते मी असं म्हणेन की इथे लक्ष घालणं फार महत्त्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. इथली पस्तीस गावं कायमची दुष्काळी आहेत, जिथं बारामतीमध्ये बेचाळीस गावं कायम दुष्काळी राहिलेली आहेत. पाणी द्यायचंच नाही असं जर ठरवलं असेल तर ते या गावांचा प्रश्न त्या ठिकाणी सोडवला जाऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. कारण का सरकारमध्ये बसलेल्या माणसानेच ठरवलं आहे की या गावांना पाणी द्यायचं नाही अशी परिस्थिती आहे. इथं नियोजनाचा अभाव आहे असं मी त्या ठिकाणी नेहमीच म्हणतो.